श्रीकृष्ण मूर्ती.
देवावर फाका ना देवावर.
श्रीकृष्ण मूर्ती.
देवावर फाका ना देवावर.
क्या आपके आपल्या
श्रीकृष्ण ज्ञान मंदिर मोगरा यांचे उद्घाटन श्री परमपूज्य इंदरमुनी दादा अंकुर्णेकर वंदे आश्रम बेकरी बोरगाव यांच्या शुभ हस्ते होत आहे. आजच्या या आणि या कार्यक्रमाचं मूर्तीपूजन संदीप भाऊ मोर आणि दर्पणाताई मोर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. आता मंदिराचं फिता काटून बाबा मंदिराचं उद्घाटन करीत आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. आता बाबा मंदिराचं उद्घाटन करीत आहे. श्रीकृष्ण ज्ञान मंदिर मोगरा, श्रीकृष्ण ज्ञान मंदिर मोगरा. जय गोपाल की, द्वारकाधीश की, गोपाल कृष्ण भगवान की, द्वारकाधीश की, द्वारकाधीश की, द्वारकाधीश की, जय गोपाल की, जय कन्हैयालाल.
श्री कृष्णचंद्र भगवान की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
मोगरा या मंदिराच्या मूर्ती स्थापनेनिमित्त, उद्घाटनानिमित्त, कळसारोहणानिमित्त आज इथे अवतरलेली साक्षात प्रभू शक्ती. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूजनीय, त्यांना दोन दोन महंते आहेत आणि आपल्या लिस्टमध्ये लिहिल्याप्रमाणे परमपूजनीय पटाधीशित महंत गोवर्धन मुनी ज्यांच्या हस्ते आज या संपूर्ण धर्मसभेचं रीतसर धर्म दीप प्रज्वलन झालं. त्याचप्रमाणे ज्यांनी आपलं ज्ञानप्रवचन करून या संपूर्ण परिसराला अगदी चक्रधरमय, प्रभुमय, ईश्वरमय करण्याचं जे महत् कार्य त्यांनी केलं ते बोरगाव निवासी परमपूजनीय पटाधीशित, जरी त्यांनी महंत नसले तरी महंतीपेक्षा ते कुठल्याही प्रकारे कमी नाही, म्हणून मी त्यांना आजच्या सभेमध्ये महंत म्हणूनच त्यांना संबोधित करतो. परमपूजनीय पटाधीश महंत अंकुळकर दादा बोरगाव.
गोवर्धनदास कारजेकरजी बाबा, जबलपूर निवासी. तसेच आमचे जवळचे जे रेमंड बोरगावमध्ये मंदिर आहे तिथले परमपूज्य दिनकर मुनी दादा अकोर्णेकर, तसेच आमचे नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष महानुभाव मंडळ परिषद नागपूर इथले अध्यक्ष पुरुषोत्तमरावजी ठाकरे हे आमच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित झाले आहे. तसेच ते या मंदिराचे जेव्हा भूमिपूजन झाले होते तेव्हा मी पण होतो आणि एवढ्या दुरून ते मंदिराच्या भूमिपूजनाकरता आले आणि आज ते उद्घाटनाला पण या, या ठिकाणी उपस्थित झाले.
धर्मवार्ता झाली. आवडी, आवडीची उत्तर अवस्था प्रीती असते. प्रीती म्हणजे एक आई आपल्या लेकरेला सोडू शकत नाही, प्रीती म्हणतात त्याला. आणि प्रीतीची बी उत्तर अवस्था परमप्रीती असते, जिथे आत्मकल्याणाच्या साठी प्रेम केला जातो. आणि तो परमप्रीतीपेक्षा बी प्रेम प्रेम निरपेक्ष केला जातो, जसे देव आपल्याशी करतात. कुठेही गेलो आपण, स्वर्गात, नरकात, कर्मभूमीत, कुठेही असेल, स्थावर योनीत असो, तिर्यंच योनीत असो, स्वर्गात असो, वैकुंठात असो, पण देवाची दृष्टी आपल्यावर राहील, त्याला म्हणतात प्रेम. तो देवाला आपल्याला हृदयात बोलवायचे आहे म्हणून प्रार्थना करायची आहे. सर्वांनी हात जोडा. श्री कृष्ण यदुवंश दीपक वरा, विज्ञान लीळा करा, श्री दत्ता ऋषिवंशात्रि कुमरा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावती चरा प्रभुपरा, निर्लेप जी उद्धरा, श्रीमद चक्रधरा कृपा गुणवरा, सर्व अवतारा नमो.
कृपाणी श्रीमद्वारावती चरा प्रभुपरा निर्लेप जीवोद्धरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्व अवतारा नमो.
श्री द्वारिकाधीश श्री कृष्णचंद्र भगवान की.
द्वारकाधीश कृष्ण भगेंद्र भगवान की जय.
आवाज आली नाही बर का. इतर कोणता मेहंदी गावाला कळायला पाहिजे. इथे श्रीमद भगवत गीता जयंती निमित्ताने आमचे मोगरा गावामध्ये श्री.